स्टेशनचे सिनियर इन्स्पेक्टरनी घेतली पाहिजे, गुन्हा दाखल केला पाहिजे. चंद्रकांत दादा पाटील बद्दल तर अत्यंत खालच्या दर्जाचं बोलले. बघा, लोकप्रतिनिधी कोणी असो, परंतु आपण लोकांसाठी काम करतो असं दर्शवून लायसन्स घेतलेलं नाही, लायसन्स मिळवलेलं नाही. चपटी पिऊन बोलणं सोपं आहे, परंतु चपटी पिण्यासाठी सुद्धा लायसन्स असतंय. परंतु आज असं झालेलं आहे की सुसाट सुटलेलं आहेत. आज आपण बघत आहात की मला काही महिला पण रेल्वे स्टेशन पर्यंत जावं लागलं. लोक उपोषणाला बसत असेल तर कायदेशीर प्रक्रिया हीच आहे की वैद्यकीय अधिकाऱ्यांना जाऊन शासनाच्या तपासलं पाहिजे. जरंग्या उपोषण करताय हे कशावरून? जरंग्या उपाशी आहे हे कशावरून? जरंगे आम्हाला माहित नाही. खजूर खाता है, क्या खाता है, किसको पता है? खजूर खाता है, अंडा खाता है, क्या खाता है, किसको पता है? सब गोलमाल है भाई, गोलमाल है, सब गोलमाल है भाई, गोलमाल है. भूखा है, खाता है, पीता है, किसको पता है? त्याच्यामुळं वैद्यकीय अधिकाऱ्यांना तपासणी का करू देत नाही जरंग्या? हा सगळ्यात माझा बेसिक प्रश्न आहे. आणि जर वैद्यकीय अधिकाऱ्याला जरंग्या तपासणी करू देत नसेल तर ही गोष्ट की हे उपोषण कसं आहे? कारण वैद्यकीय अधिकारी उपोषणाच्या संहितेमध्ये वजन मोजलं जातंय, वैद्यकीय अधिकाऱ्याकडून ठोके मोजले जातात म्हणजे नाडीचे, त्याचबरोबर वैद्यकीय अधिकाऱ्याकडून हार्टचे हार्टबीट मोजले जातात, त्याचबरोबर वैद्यकीय अधिकाऱ्याकडून जे जे आहे आपलं काय म्हणतो त्याला, काय नाही, पल्स नाही, ECG पाहिली जाते, त्याचबरोबर रक्त तपासलं जातं, युरिन तपासलं जाते. जरंग्याचं कोण तपासत आहे? जरंग्या ज्या प्रकारे व्यक्त होत आहे त्या प्रकारे मला एक म्हणजे प्रश्न आहे आणि चौकशीची मागणी करतो. कारण आता वेगवेगळे जेवणच घेण्याची गरज नसते, एका एवढ्याशा गोळीवर सुद्धा पोट भरलं जाऊ शकतंय. आणि म्हणून माझं असं म्हणणं आहे की जरंग्या जे आहे उपवाशी आहे का, असा माझा बेसिक प्रश्न आहे. जरंग्या, ज्या प्रकारे मला कोणाला श्वानाची उपमा द्यायची नाही, ज्या प्रकारे तुम्ही सामाजिक धर्माच्या नावावर लोकांना अपमानित करत आहात, आमच्यासारख्या माणसाला तुम्ही भुकल्यासारखं शिवीगाळ करत आहात, तुमचे लोक धमक्या देत आहेत, त्याही पुढे जाऊन जर उद्याच्याला उद्या वर्किंग डे आहे, उद्या जर त्रास जातील, उद्या जर मी सन्माननीय आझाद मैदानच्या वरिष्ठ पोलीस निरीक्षकांना सांगू इच्छितो, त्याचबरोबर उद्धव, त्याचबरोबर राष्ट्रवादी काँग्रेसचे वयोवृद्ध पुढारी शरद पवार, जे जे सिम्पथायझर आहेत, मला त्यांना आव्हान करायचंय की उद्या चाकरमाने, त्याचबरोबर कष्टकरी, कारण 3 दिवसापासून जो फुटपाथ गॅझिटर गॅझिटर गॅझिटर, अबे जरंग्या तुला गॅझिटरचा अर्थ माहित आहे का बे?
गॅझेट कशाच्या कोणत्या आर्टिकल खाली प्रसिद्ध होत आहे आणि एकदा जेव्हा गॅझेट प्रसिद्ध होत आहे त्याला डबल लागू करण्याची कुठं पद्धत आहे रे जरंग्या? अशा प्रकारची कोणत्याही संहितेमध्ये कोणतीही पद्धत नाही. गॅझेटर असो, खासरा गाव नमुना 7/12 असो, हे सगळे जे आहेत one of the document for requesting caste certificate.